रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेला काय दान करावं हे बघणार आहोत. असं म्हणतात, जे देतो ते दुपटीने परत मिळतं. हा निसर्गाचा नियम आहे. मग तो आनंद असो वा दुःख, जे पेराल ते उगवेल. म्हणूनच आपल्याकडे सण उत्सवाच्या निमित्ताने दान धर्म करा असे सांगितले जाते, जेणेकरून तुम्ही जेवढे द्याल तेवढे दुपटीने तुम्हाला परत मिळेल. अक्षय तृतीयेला तर दानाचे आपल्याकडे अधिक महत्त्व सांगितले जाते. तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी सोनं दान करणं हे मोठं पुण्यकर्म असतं, परंतु आजच्या महागाईच्या काळात एका लाखापेक्षा जास्त किमतीचे सोने दान करणे जवळजवळ अशक्य आहे. कितीही श्रीमंत असले तर ते सुद्धा दान करत नाहीत. सामान्य माणसांची तर गोष्टच वेगळी. अशा परिस्थितीत काही वस्तू आहेत ज्या दानशास्त्रात सुवर्णदान मानल्या गेल्या आहेत. चला तर अक्षय तृतीयेला कोणत्या पाच वस्तू आहेत ज्या आपण दान करू शकतो. सगळ्यात आधी अन्नदान. अक्षय तृतीयेला धान्य दान करणे खूप पुण्य पूर्ण मानले गेले. शास्त्रांमध्ये भुकेल्या व्यक्तीला अन्न देणे हे सर्वात मोठे पुण्य मानले जाते. पौराणिक कथांनुसार ज्या व्यक्तीने त्याच्या आयुष्यात अन्नदान केले त्याला स्वर्गलोका स्वर्गलोकाचीच नव्हे तर मोक्षप्राप्ती मिळते असा उल्लेख आहे. त्यामुळे अन्नदानाला अतिशय महत्त्व आहे. अक्षय तृतीयेला आपल्या घरी नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही गरजूंना दान करू शकता. त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे गूळ. अक्षय तृतीयेला गुळाचे दान करणे खूप शुभ मानले जाते. शास्त्रानुसार गूळ दान केल्याने व्यक्तीचे नशीब उज्ज्वल होते, कारण सूर्यदेवाच्या कृपेने जीवन उजळून निघते. शास्त्रामध्ये गूळ दान करणे हे सोन्याचं फळ दान करण्यासारखे पुण्यकारक मानले जाते. तिसरी गोष्ट म्हणजे जल म्हणजेच पाणी. पाण्याला जीवन म्हणतात. पाण्याशिवाय जीवन शक्य नाही. अक्षय तृतीया हा सण ऐन उन्हाळ्यात येत असल्याने मनुष्य असो वा प्राणी, पक्षी प्राण्यांनी प्रत्येक जीव व्याकुळ होणारच. म्हणून अक्षय तृतीयेच्या निमित्ताने तुम्ही मातीच्या भांड्यात पाणी भरून ते पात्र तुम्ही गरजू व्यक्तींना दान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही पानपोईसुद्धा लावू शकता, पक्ष्यांसाठी पाण्याची सोय करू शकता. पुढची गोष्ट म्हणजे खडे मीठ. अक्षय तृतीयेला सेंधव मीठ दान केल्याने पुण्य मिळते, कारण सेंधव मीठ भौतिक सुखसोयींना स्वामी शुक्रग्रहाशी संबंधित आहे. मीठ समुद्रात मिळते, म्हणून मीठ देवी लक्ष्मीशी देखील संबंधित आहे. मीठ हा अन्नपदार्थातला मूलभूत घटक असल्यामुळेही त्याचे महत्त्व लक्षात घेतले पाहिजे. यासाठी मिठाचे दान करावे. दुसऱ्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी यावी म्हणून दान करावे. पुढील गोष्ट आहे वस्त्रदान. अक्षय तृतीयेला वस्त्रदान करणे देखील खूप शुभ मानले जाते. कपडे ही मूलभूत गरजांपैकी एक मानली जाते. एखाद्या गरजू व्यक्ता व्यक्तीला लज्जा रक्षणासाठी वस्त्रदान केल्याने सोने दान केल्यासारखेच फायदे मिळतात. म्हणून अक्षय तृतीयेला विशेषतः पिवळ्या रंगाचे वस्त्र दान करवले जाते.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय पुण्य देणारं दान बघितलं, जे सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे. तुम्हाला माहितीच आहे, सोनं कोणीही दान करत नाही, कोणाची कोणीही एवढं मोठ्या मनाचं नसतं. तुम्ही म्हणा, मी म्हणा, कोणीही नाही करू शकत. त्यापेक्षा ज्या व्यक्तींना ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी गरजूंनाच दान करा. ज्यांना गरज नाही त्यांना देऊ नका. तुम्ही ज्यांना गरज आहे, बघा जे फुटपाथवर असतील, अन्नदान तर आवर्जून करा. अन्नदानापेक्षा जास्त श्रेष्ठ दान कोणतंही नाही. त्यामुळे तुम्ही अन्नदान आवर्जून करा, कपडे दान करा. बघा उन्हाळा आहे, भरपूर गरजू लोक सापडतात, त्यांना तुम्ही ह्या वस्तू दान करा. तुम्हाला खूप त्यांचे चांगले आशीर्वाद मिळतील, आपल्याकडून एक सेवा होईल आणि आपल्याला पुण्य देखील मिळेल. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून दान करा. व्हिडिओची माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन. अक्षय तृतीयेचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की बघा.